श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे एक या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध नवमी, गुरुवार, दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील फाल्गुन शुद्ध तृतीया दिनांक सात मार्च एकोणीसशे ब्याण्णव परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांनी त्यांच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनाच्या दिवशी दिलेला आशीर्वाद. स्थळ श्री गिरी बालाजी परिसर, तिरुमला. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजचा हा तुम्ही लोकांनी जन्मोत्सव साजरा केला त्याने मी अतिशय समाधानी आहे, आनंदी आहे. ही जन्मोत्सवाची परंपरा भिकू अण्णा खासनीसांनी घातलेली आहे. भिकू अण्णा जरी आपल्यात नसले तरी त्यांनी चालू केलेली परंपरा जवळजवळ आज चाळीस वर्षे सुरू आहे. ही जन्मोत्सवाची परंपरा तुम्ही लोक ज्या भक्तिभावाने करीत आहात, ज्या प्रेमाने करीत आहात, त्याबद्दल माझ्या मनात तिळमात्र कुठलीही शंका नाही. फक्त मला असं सुचवायचं आहे की हा जन्मोत्सव साजरा करताना यात भक्तीला जास्त महत्त्व द्यावं. कुठलंही स्तोम माजेल असं करू नये किंवा कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होता कामा नये. ज्यांच्यातर्फे हे साजरं केलं जातंय त्यांच्यावर कसल्याही प्रकारचं दडपण असू नये. तर परिस्थिती अशी असते की नेहमी आधी जन्म झालेला असतो आणि मग उत्सव साजरा होतो. उत्सव हा तुम्हा लोकांचा आनंद आहे आणि जन्म ही परमेश्वराची कृपा आहे. अशा वेळी मंगल समयी तुम्ही आनंद व्यक्त करणं निश्चित चुकीचं नाही. आत्ता ह्या सूचना केलेल्या आहेत. मला वाटतं गेल्या वर्षी हरिद्वारला सुद्धा या सूचना मी केल्या होत्या. यंदा त्या मानाने बरीच प्रगती झालेली दिसते. आता शेवटचा टप्पा कुठे आहे ते बघावे लागेल. पण भक्तिभावाने हे सगळं करा, कारण या जन्मोत्सवाला तुम्ही कुणीही कारणीभूत नाही. हा ईश्वरी संकेत आहे असं माझं मत आहे.
अशा या महाक्षेत्रामध्ये येऊन भगवंताच्या चरणाजवळ अशा प्रकारचे जन्मोत्सव साजरे होतात, त्याला मानवी शक्ती कारणीभूत नसून ईश्वरी शक्तीच कारणीभूत आहे. तुम्ही ह्या कारणास्तव इतके लोक जमले असाल असं मला इथे आल्यावर कळलं. कारण दर्शनाची इतकी रोजची सवय असते की कोण येऊन गेलं, किती येऊन गेले, केव्हा आले कोणाला माहीत. तेव्हा एकत्र बसलेले इतके लोक जमलेले पाहिले इथं, हे खरेच ईश्वरी संकेत आहेत. ईश्वरच तुमच्याकडून हे कार्य करून घेतो. आता यामध्ये अधिक महत्त्वाची बाजू कुठची असेल तर औरंगाबाद सत्संग मंडळाने हा जन्मोत्सव साजरा केला. त्यात एक मोठं आश्चर्य आहे. या मंडळाची संख्या अतिशय अल्प आहे. जसं अल्पसंख्याक लोकांना सरकार जास्त मदत करतं, अल्पसंख्याकांचं लोक जास्त कौतुक करून त्यांना जास्तीत जास्त राजाश्रय कसा देता येईल अशी सध्याची परिस्थिती आहे. राजा कालस्य कारणम तसं या मंडळामध्ये आहे. मला असं वाटतं की सात आठ घराणी असावीत. एकंदर संख्या किती आहे? चोवीस. खरोखर अल्पसंख्याक आहेत. पण हे अल्पसंख्याक लोकांनी एवढा मोठा भव्य कार्यक्रम करून दाखवला, हे मोठं आश्चर्य आहे. प्रत्येकाने सहाय्य केलेलं आहे. प्रत्येकाला आपल्या हातून सेवा घडावी अशी भावना आलेली आहे. यामध्ये अधिक कष्ट कोणी केले असतील तर ते मराठ्यांनी. हे मराठे कष्ट करायला का कारणीभूत झाले तर मंडळाच्या लोकांनी जवळजवळ त्यांना परवानगी दिली की तुम्ही जे कराल तुमच्या पाठीशी आम्ही उभे राहू. मराठे हे अतिशय जुने भक्त आहेत, त्यांना अनुभव पण चांगला आहे, माहिती पण उत्तम आहे. तेव्हा मंडळामध्ये चुकून काही कुरबुर झाली असेल तर ती आज या ठिकाणी विसर्जित करा आणि पुन्हा तिचा उच्चार करू नका. मराठे यांनी काहीही गैर केलेलं नाही. त्या दोघा नवरा बायकोंना अशी भावना आहे की आम्ही हे जे करीत आहोत ते मोठ्या भक्तिभावाने करीत आहोत, अनुभवाने करीत आहोत आणि या सर्व गोष्टींना अनुभव हेच कारण आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये निरनिराळे जे अनुभव येतात
त्या अनुभवामुळेच ही गर्दी होते, नाहीतर देव कोण बघतो?
क्षेत्राच्या ठिकाणी येऊन सुद्धा काही भक्त व्याख्यानाच्या वेळी हॉटेलमध्ये जाऊन बसलेले असतात आणि पुन्हा निघायची वेळ आली की पुन्हा बसपाशी येतात. असा गंभीर परिणाम झालेला दिसतोय सध्या. तुम्ही लोक या आशीर्वादासाठी, या दर्शनासाठी ठिकठिकाणाहून आलेले आहात. लांबचा प्रवास झालेला आहे. याचा सर्वात मोठा आनंद काय असेल तर तुमची भक्ती स्थिर होते. या मार्गामध्ये दोन परंपरा आहेत. एक भक्तीने साध्य होते आणि एक ज्ञानाने साध्य होते. ज्ञानाने साध्य होण्याची तुम्हा लोकांची शक्यता जवळजवळ नाही. तर तुम्ही लोक भक्ती मार्गाने जात आहात आणि भक्ती स्थिर होते असं माझ्या लक्षात येतं.
माझे आशीर्वाद तुमच्या पाठीशी नक्की राहतील. आतापर्यंतच्या सर्व भक्त लोकांना असा अनुभव आहे की आशीर्वादाने कुठेही कमतरता आलेली नाही आणि आशीर्वादाने कुठे नुकसानही झालेलं नाही. हे जे घडतंय त्याला ईश्वरी शक्ती कारणीभूत आहे. मला वयाच्या सातव्या वर्षी भगवंतांनी अनुभव दिलेला आहे. त्यावेळेला मला मात्र अशी शंका आली होती की आपल्याला या वयात अनुभव दिलाय खरं, पण आता काय काम करून घेतोय कुणाला माहीत. पण आज त्यांना एवढं मोठं भव्य धर्मरक्षणाचं तो आपल्या हातून कार्य करून घेतोय. धर्मरक्षण करणं म्हणजे वेदांना कायम स्मृतीत ठेवणं, वेदांचं कार्य करणं यालाच धर्म म्हणतात. धर्म म्हणजे पूजा अर्चा नव्हे किंवा धर्म म्हणजे इतर कार्यक्रम नव्हे. वेदाचं रक्षण होणं याला धर्मकार्य म्हणतात. आणि हे तुम्हा लोकांकडून मी जे काम करून घेतोय याचं मूळ कारण असं आहे की भक्ती ही करवून घ्यावी लागते. परमार्थ हा कायम कृतीने करावा लागतो आणि प्रपंच हा दैवाने साध्य होतो. तेव्हा तुम्ही लोकांनी सध्याला हे जे कार्यक्रम सुरू केले आहेत ते स्तुत्य व योग्य आहेत. फक्त मघाशी मी जी सूचना केली की अति कुठे करू नका, स्तोम माजू नका, आपल्या हातून भगवंताची जास्तीत जास्त सेवा कशी होईल, आपल्या हातून भगवंताचं स्मरण कसं होईल आणि आपला हा देह तुझे कारणी देह माझा पडावा. वर्षापूर्वी या चरणांजवळ मी जे सांगितलं आहे, तुमचा देह या चरणांपाशीच स्थिर झाला पाहिजे आणि धर्मकार्यासाठीच उपयोगी पडला पाहिजे, तरच या जगामध्ये येऊन तुम्ही जीवनामध्ये काहीतरी मिळवलं असा त्याचा अर्थ होईल. केवळ आपला काहीतरी फायदा व्हावा, आपली कामं व्हावीत याकरता तुम्ही येऊच नका. तुम्ही आल्यावर ह्या गोष्टी आपोआप होतील. नाहीतर भक्ती मार्गाचा विचार केला तर तुम्ही रोजची उपासना काय करता? काही करत नाही. फक्त दर्शनाला आल्यावर तुम्हाला भावना येते, हीच तुमची भक्ती आहे आणि या भक्तीच्या माध्यमातूनच ईश्वराची तुमच्यावर कृपा आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.